अक्षय तृतीयेच्या दिवशी महात्मा बसवेश्वर यांची जयंती आपण नेहमी साजरी करतो. तसं हे महात्मा बसवेश्वर महानायक यांचा जन्म वैशाख महिन्यातील तृतीय दिवशी म्हणजेच अक्षय तृतीय दिवशी झाला असल्यामुळे.
असे आमच्या गावचे प्रमुख मुखिया म्हणजे गावचे सरपंच बाबू तडवी आणि पत्रकार मनोज जोशी, उपस्थित सर्व गावातील समाज बांधव, त्यात आवर्जून उल्लेख करावा वाटतो की बाबुरावांना आमच्या या कार्यक्रमामध्ये मुंबईहून सुद्धा लोक आले.
आज आपण सुद्धा या निमित्ताने 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करू. बसवेश्वर महाराजांच्या विषयी सांगायचं झालं तर आपल्या 15-20 मिनिटांनी एक तासात आपण सांगू शकत नाही एवढं त्यांचं महान.
शिवशंकराला पुस्तक आणि जे विभूतीचे तीन पट्टे आपण लावतो अण्णासाहेब, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, हरकत नाही. त्या तसाच त्रिवेणी संगम आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी जुळून आलेला आहे. जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती तसेच भगवान परशुराम महाराज यांची आज अक्षय तृतीयेच्या दिवशी जयंती असते, परंतु एक तिथी घटल्यामुळे ती भगवान परशुराम जयंती काल साजरी करण्यात आली. परंतु नेहमीप्रमाणे आणि सालाबादाप्रमाणे याही वर्षी भगवान परशुराम जयंती तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरी होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बाबुराव घोंगडे, पौरपेठचे सरपंच बाबूभाऊ तडवी, पौर कसबेचे उपसरपंच राजूभाऊ जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य राजूभाऊ पांढरे, माजी उपसरपंच श्यामभाऊ सावळे, बंडूभाऊ पाटील, चेतनभाऊ रोकडे, अमोलभाऊ संतरामभाऊ, तसेच शरदभाऊ बेलपत्रे, रवींद्रभाऊ मोरे, मनोज भाऊ जोशी, कमलेश कुलटे, खास करून संभाजीनगरहून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मनोज भाऊ कुलटे, तसेच गौरव लाठे, गजानन कुलटे, आमचे मोठे भाऊ विजय भाऊ माहोरे, मुंबईहून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंगेश भाऊ बेलपत्रे, तसेच प्रदीप साखरे व आमचे मोठे भाऊ शांताराम भाऊ लाठे व आमचे मामाश्री आदरणीय सन्माननीय संजू भाऊ हे या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिले. तसेच खरं सांगायचं झालं तर महात्मा जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांचं कार्य खूप अफाट आहे.
महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात अभिनव मंडप नावाचं एक सर्व पहिली संसद या ठिकाणी स्थापन केली. एवढंच नव्हे तर या ठिकाणी स्त्री पुरुष समान अशा
यांनी जे कार्य केलं, बसवेश्वर महाराजांनी जे कार्य केलं, ते राजे होते. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कर्नाटक शहरावर त्यांचं महाराष्ट्राचा काही भाग वगैरे कर्नाटक राज्याचे ते राजे होते. त्यांनी त्यांच्या काळात ज्या अनिष्ट चालीरीती मोडण्याचं काम केलं आणि जे आचारसंहिता लोकांना घालून दिली आणि एक पद्धतशीरपणे जीवन जगण्याची कला त्यांनी शिकवली, तेच कार्य लॉर्ड बेंटिंक असतील, राजाराम मोहन राय असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, गाडगे महाराज, तुकडोजी.
पुरुष होऊन गेले मित्र. खऱ्या अर्थानं त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी या ठिकाणी वेचलेलं आहे. म्हणून त्यांची आपण खुल्या दिलानं आणि बहुसंख्येने.